नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी रानात आलो आहे बघा गाई चरायला. आणि गाई चारता चारता मी गाईचा विचार केला. माझ्याकडे जी गावरान गाय मी मागच्या वर्षी ऑगस्ट महिन्यात खरेदी केली होती, आज म्हणजे जवळजवळ ऑगस्ट महिना संपत आला. मागच्या वर्षी मी ऑगस्ट महिन्यात एक 14-15 तारखेला ती गाय आणली होती. एक वर्ष पूर्ण झालं त्या गाईला. आणि बसल्या बसल्या मी त्या गाईचा हिशोब लावला. म्हटलं गावरान गाय आपण घेतली एक म्हणजे 26-27 हजार रुपये मला घरी आणेपर्यंत त्या गाईचा खर्च आला होता. कारण गावापासून थोडं दूर आहे ते गाव, त्या त्या गावावरून मी ती गाय खरेदी केली होती. पोहरादेवी या ठिकाणाहून गाय खरेदी केली होती. तर भाड्यासकट मला 27,000 रुपये एवढा खर्च आला होता गाईचा आणि सोबत गोरं होतं. तर जेव्हा गाय बघायला गेलो होतो तेव्हा त्या समोरच्या दादानं, रामेश्वर राठोड म्हणून दादा आहे, त्यानं गाईचं दूध काढून दाखवलं होतं. आणि तेव्हाच मला लक्षात आलं, गाय म्हणलं दुधाला चांगली आहे. त्यानं मला गंजातनी असंच हिशोब न लावता एक 2 लिटरचा हिशोब दिला, व एका टायमाला 2 लिटर दूध देते असा हिशोब लावून त्यानं मला दूध काढून दिलं होतं. तर मग मी लगेच मग जे काही आपलं आहे त्याला व्यवहार करून ती गाय त्या दिवशी घरी आणली. तर त्या गाईनं मित्रांनो आज जवळजवळ 12 महिने झाले, पूर्ण 12 महिने झाले गाईला आणली. तेव्हा 4 दिवसाचं गोर होतं सोबत गाईच्या. आणि आज गाय म्हणजे 2 लिटर दूध देते आहे. सकाळी 1 लिटर, संध्याकाळी 1 लिटर, आज 2 लिटर दूध देते आहे. आणि सुरुवातीला मी त्या गाईचं एका टायमाचं 3 लिटर दूध काढलेलं आहे, वासरू पाजून 3 लिटर दूध एका टायमाचं काढलेलं आहे, म्हणजे दिवसाचं 6 लिटर. आणि बसल्या बसल्या मी हिशोब लावला, म्हटलं चला ठीक आहे 2च लिटरचा हिशोब लावू आपण, वर्षभराचा 2 लिटरचा हिशोब लावला मी. 2 लिटर व्हायला लागलं 100 रुपयाचं, 50 रुपयानं जर धरलं तर म्हणजे 100 रुपयाचं दूध म्हटलं तरी एक 40,000 रुपयाचे नुसतं दूधच झालं गाईचं, फक्त 2 लिटर दूध धरलं तर बरं, 40,000चं दूधच झालं गाईचं. त्याच्यानंतर गाईला गाय शिल्लक आहे आपली. गाय आता एक 4.5 महिन्याची गाभण आहे आणि सध्या 2 लिटर दूध सुरू आहे समजा सकाळ संध्याकाळ. आणि 4.5 महिन्याची गाय गाभण आहे. तर तुम्हाला एकदा गाय दाखवतो मी, गाय बघा. तर गाय बघा मित्रांनो, आता हे सकाळचे आपले 8:30 वाजले, सकाळीच रानात आणल्या गाईला मी चरायला. गाईची कास बघा, चारी थानं अशा अलग अलग आहे. आणि सकाळी 1 लिटर दूध काढून आलेलं, आता संध्याकाळी घरी गेल्यावर वासरू सोबत आहे, दिवसभर वासरू गाईला पित नाही, पण संध्याकाळी घरी जाऊन पिते आणि तेव्हा मग 1 लिटर दूध आपलं संध्याकाळी निघते. तर म्हणजे जवळजवळ 40,000 रुपये फक्त 100 रुपयाचं दूध जरी धरलं ना तर एका वर्षाचं 40,000चं दूध झालं गाईचं. 25,000ची गाय आणली होती. आणि आपल्याकडे काही असं चारा म्हणजे असंच आहे रानातला काही कुटार कदाड हे. आणि त्याच्यानंतर एक गोरं शिल्लक, तर गोऱ्याची किंमत तुम्हीच सांगा काय होईल ते.
गोरं आता 12 महिन्याचं गोरं आहे. गोऱ्याची किंमत आता तुम्हीच ठरवा काय होईल ते. आता म्हणजे एक चौथ्या पाचव्या महिन्यात आपण गोऱ्याला जोड लावू, नाही तर मग गोऱ्याची विक्री करणार आहोत. गाईसोबत आलेलं गोरं आहे. आणलं तेव्हा फक्त 4 दिवसाचं होतं, आता याला 12 महिने झालेले आहेत. आणि गाईला गाय आपली शिल्लक आहे. सोबत आपण काय शेण आणि गोमूत्र वाया जाऊ देत नाही. गोमूत्रापासून आपण जीवामृत बनवत असतो झाडासाठी. तर त्याचा आपण हिशोब म्हणजे त्या धरलाच नाही. आणि शेणसुद्धा म्हणजे शेणखत म्हणून आपल्याला 12 महिन्याचं शेणखतसुद्धा या गाईपासून भेटलेलं आहे. तर एका गावरान गाईपासून एवढा फायदा होते. फक्त गाय घेताना म्हणजे पाहून घ्यायची चांगल्या, म्हणजे गाईच्या आता जे आहे तर मग हे असते, चांगल्या चांगल्या खानदानी असते. तर दुधाची याचीच म्हणजे सर्व खात्री करून गाय खरेदी करायची. आणि किंवा मग तुमच्याकडे घरची गाय असेल तर तिच्यावर चांगला वळू लावून तुम्ही एक अशा प्रकारची गाय तयार करू शकता, नाही का. आणि ही एक मी माझ्याकडे पहिले गावरान गाय होती, तर तिला गीर वळू लावून ही कारवड तयार केलेली आहे. ही आता 7.5 महिन्याची गाभण आहे. दिवाळीच्या आसपास ही सुद्धा वासराला जन्म देईल. तर म्हणजे 27,000पासून आपल्याला एका वर्षात जवळजवळ एक म्हणजे 100 न धरलं तरी 40,000चं दूध व्हायला लागलं. दूध आपल्या गाईने जास्त दिलेलं आहे, कारण त्या टाईमला मी घरी 2 लिटर दूध ठेवून दिवसाचं 4 लिटर दूध मी विकत होतो. म्हणजे घरीच असे वरवे लावले होते गावात. तर म्हणजे ते 200 रुपये मला त्या टाईमला येत होते. आणि घरचं 2 लिटर समजा, तर असं एक 6 लिटर दूध मला दिवसभर त्या गाईपासून भेटलेलं आहे. आणि गोरं शिल्लक आहे. तर एका गाईपासून एवढा फायदा होऊ शकतो मित्रांनो, जर आपण व्यवस्थित सांभाळली तर. आणि आपल्या गाईला काय चारा म्हणजे असं विशेष कोणतं ढेप असं काहीच नाही बरं. जे आहे ते रानातला चारा आहे. आणि मग आपलं घरी ठेवलेलं भुईमुगाचं कुटार आहे, बस याच्यावरच आपल्या गाई असते. आता सकाळचे 8:30 वाजले आणि गाई आता जगत आल्या. मी सकाळी म्हणजे 6:30-7लाच गाई रानात आणत असतो चारायसाठी. तर आता 8:30 वाजले, गाई जगत आल्या. गाई आता बांधून टाकायच्या, परत दुपारी 2:30-3ला सोडायच्या, पुन्हा 1.5-2 तास गाई चारायच्या. तर आपला असा म्हणजे रोजचं चालू असते. तर म्हणजे व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच होतं का बुवा गाईपासून आपल्याला चांगलं उत्पन्न होऊ शकते गावरान गाईपासून. तर बरेच लोक गावरान गाईवर नाराज आहे आता. तर नाराज राहायचं काही कारण नाही, फक्त तुम्ही चांगले वळू लावा गाईला, नक्कीच गाय तुमची दुधाची निघेल. आणि गाय दुधाची असली तर शेतकऱ्याला तिच्यापासून उत्पन्न 100% भेटते. आता हेच जर एखादं जर्सी गोरं असतं ना, तर हे गोरं मला एक म्हणजे 1000 रुपयाला कोणी घेतलं नसतं आजच्या काळात, जर्सी गोरं असतं तर. पण हे गावरान गोरं असल्याकारणानं याची किंमत म्हणजे चांगली भेटते. आता मी आकडा नाही सांगणार, मग तुम्ही लोक बी आता नेहमीच बैल बाजार वगैरे व्हिडिओ पाहता, तर गोऱ्याची किंमत तुम्हाला माहीतच आहे. एक चौथ्या पाचव्या महिन्यात त्याची काय किंमत येईल ते तुम्हाला म्हणजे माहीत आहे नाही का. गोरं पाहून घ्या एकदा. हे गोरं पोरी मान कर रे बाबा. हां, आता बा कसं आहे गोरं. तर एका गाईपासून एवढं उत्पन्न आपलं होऊ शकते. आणि महत्त्वाचं म्हणजे गावरान गाईला चारा एवढा काही चारा लागत नाही, जेवढा तुमच्या जर्सी गाईला किंवा गीर गाईला लागते ना, त्याच्यापेक्षा खूप कमी चाऱ्यातनी ही गाय तुम्हाला दूध आणि शेण वगैरे रोजचं जे काय आहे ते मिळवून देऊ शकते नाही का. तर ठीक आहे, असंच गाई चारता चारता मनात गाईचा ते हिशोब आला, म्हणलं बुवा आपण एक एवढी गाय घेतली तर किती उत्पन्न झालं असेल, तेच तुमच्यासमोर मांडलेलं आहे. पटलं तर लाईक करा व्हिडिओला, नाहीतर सोडून द्या. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एखाद्या आपल्या बैल बाजारमध्ये. ठीक आहे.